उपासाची रेसिपी आज आपण बघतोय नायलॉन साबुदाण्याचा चिवडा. त्यासाठी आपण हे नायलॉन साबुदाणे घेतलेत. हा साबुदाणा दुकानात विकतही मिळतो किंवा आपल्याला घरी पण करता येतो. साबुदाणा असा भिजवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मोकळा मोकळा साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. नायलॉन साबुदाणा घरी तयार करायचा असला तर. आणि नंतर तो स्टीम करून घ्यायचा आहे. स्टीम झाल्यानंतर दोन मिनटं थंड पाण्यात ठेवायचा आहे. तो आपोआप सुटतो, मोकळा करायचा आहे आणि नंतर उन्हामध्ये दोन ते तीन दिवस वाळत घालायचा आहे. नायलॉन साबुदाणा तयार. नायलॉन साबुदाण्याचा चिवडा तयार करण्यासाठी आपण घेतले हे घरी केलेले नायलॉन साबुदाणा, बटाट्याचा चिवडा, हिरवी मिरची, लाल तिखट, पिठी साखर, शेंगदाणे. करायला एकदम सोपा आणि चविष्ट चिवडा. प्रथम चिवडा करण्यासाठी हा नायलॉन साबुदाणा गरम तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. तेल एकदम कडक गरम करून घ्यायचं आहे आणि नंतरच साबुदाणा त्यात टाकायचा आहे, म्हणजे तो छान फुलतो, कच्चा राहत नाही. तेल तापलं आहे का आपण बघूया. तेल तापलं आहे, आता आपण साबुदाणा तया तळायला घेऊया. तेल तापल्यानंतर साबुदाणा थोडा थोडाच टाकायचा आहे, एकदम खूप टाकायचा नाही. बघू शकतात तेल असं छान तापलं म्हणजे साबुदाणा हा पूर्ण असा छान फुलतो, कच्चा राहत नाही. त्यामुळे तेल हे अगदी कडक छान तापून घ्यायचं आहे. साबुदाणा आपण घरी तयार केला आहे तरी पण किती छान फुलला आहे बघा. तुम्ही रेडीमेड साबुदाणा सुद्धा आणू शकता. मस्त फुलला आहे अगदी. काढून घ्यायचा आहे. साबुदाणा तळून घेतला आहे. आता आपण हे बटाट्याचं किस आहे घरी केलेलं, गेल्या वर्षीचं उन्हाळ्यातलं बटाट्याचं किस थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे. ते पटकन जळतं, लगेच काढायचं आहे म्हणजे जळणार नाही.
बघा असं फुललं की लगेच पटकन काढायचं आहे, म्हणजे मग ते जळत नाही. बघा मस्त फुललं आहे अगदी पांढरं शुभ्र. आता पटकन काढून घेऊया जळायच्या आधी. बटाट्याचं किस आपण एकदम छान पांढरं शुभ्र न जाळता तळून घेतलं आहे. आता शेंगदाणे तळून घ्यायचे. चिवड्यात शेंगदाणे खूप छान लागतात, मस्त कुरकुरीत तळायचे आहेत. शेंगदाणे तळायला एक मिनटं जवळजवळ साल अशी वरची निघालेली दिसतेच आपल्याला, तेव्हा शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत, म्हणजे ते छान क्रिस्पी होतात. ते पण जाळायचे नाहीत, त्याची काळजी घ्यायची. असा शेंगदाणे फुटायचा असा आवाज येतो आणि वरून साल निघालेली दिसते. लगेच आपल्या लक्षात येतं की व्यवस्थित तळून झालेत. मस्त छान कुरकुरीत तळायचे आहेत, म्हणजे खायला छान लागतात. बघा मस्त क्रिस्पी तळले, शेंगदाण्याच्या वरचं साल निघालंय. आता ही मिरची तळून घ्यायची आहे. मिरचीच्या ऐवजी तुम्ही लाल तिखट पण वापरू शकता. ते डायरेक्ट साबुदाणा आणि बटाट्याच्या किसावर चिवड्यातच टाकून घ्यायचं आहे, लाल तिखट घालायचं असेल तर. नाहीतर ही मिरची घालायची असेल तर तेलात तळून घ्यायची, ती पण छान अशी क्रिस्पी तळायची. बटाट्याचा किस, साबुदाणा, शेंगदाणे, हिरवी मिरची तळून घेऊया क्रिस्पी. मिरची मी अशी झाऱ्यावरच तळून घेते छान. पांढरी झाली आहे, पांढरा रंग आला मिरचीला, छान तळली गेली आहे. अजून थोडीशी तळली म्हणजे ती क्रिस्पी होईल, कारण चिवड्यामध्ये अशी ओलसर मिरची चांगली लागत नाही, क्रिस्पीच मिरची छान लागते, म्हणून ती क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायची. अजून थोड्या वेळ. माझ्याकडे लवंगी छोटी मिरची नव्हती म्हणून मी मोठी मिरची वापरली आहे. खरं लवंगी मिरचीचाच वापर करायचा आहे चिवड्यासाठी, छोट्या बारीक मिरचीचा, पण चिवड्याला स्वाद छान येतो. नायलॉन साबुदाणा जो आपण तळून घेतला आहे त्याच्यात हा बटाट्याचा किस टाकून घ्यायचा आहे. ही तळून घेतलेली मिरची टाकायची आहे किंवा लाल तिखट. तळून घेतलेले हे छान शेंगदाणे, शेंगदाणे भरपूर टाकले तरी चिवडा छान लागतो, क्रिस्पी शेंगदाणे. त्याच्यात थोडंसं लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि पिठी साखर. पिठी साखरमुळे चिवड्याची चव छान येते, त्यामुळे पिठी साखर घाला. आणि आता हा सगळा चिवडा मिक्स करून घ्यायचा आहे. तेव्हा तयार करा घरीच अशा पद्धतीने नायलॉन साबूदाणा चिवडा उपवासासाठी. झटपट होणारी रेसिपी. पण जेव्हा साबुदाणा भिजवतो तो साबुदाणा जेव्हा जास्तीचा होतो, उरतो, त्यावेळेला तो साबुदाणा तसाच न ठेवता मी सांगितल्याप्रमाणे नायलॉन साबुदाणा घरी तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे मग आपल्याला जेव्हा आपण असा चिवडा करतो त्यावेळेला तो उपयोगी पडतो. मस्त क्रिस्पी झाला आहे, पूर्ण असा फुटतोय बघा. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवरती मी तुम्हाला My SuperKitchen या चॅनलवरती मी तुम्हाला उपवासाच्या बऱ्याच रेसिपी दाखवल्या आहेत. उपवासाचा बटाटा वडा, उपवासाची शेव, उपवासाचे आप्पे, उपवासाचे डोसे, त्या रेसिपी पण त्या रेसिपी पण तुम्ही नक्की बघा. तसंच साबुदाण्याची खिचडी, साबुदाण्याचा वडा, उपवासाचे बटाटे वडे, भगर आणि भगरीची आमटी. तेव्हा पाहत रहा My SuperKitchen, सोप्या, नवीन आणि चविष्ट रेसिपी. या साबुदाण्याच्या चिवड्यासोबत हे घरी केलेले बटाट्याचे चिप्स, साबुदाणा आणि बटाट्याचे पापड, या वाफेवर केलेला ताटलीतला हा साबुदाणा आणि हा साबुदाणा आणि बटाट्याच्या चकल्या ह्या पण मी उपवासासाठी तळून घेणार आहे.